जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली. वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, राजांची जयंती आली, शिवरायाची जयंती आली.
राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली.
का करायची शिवजयंती? विचारलं आम्हाला, अरे वर्षातनं चार चार वेळा शिवजयंत्या करता, किती वेळा जन्माला येतो तुमचा राजा? आम्ही स्वाभिमानानं सांगावं, अरे प्रत्येक क्षणाला जन्मतो तो आमचा राजा, कारण प्रत्येक हिंदू मध्ये ज्याची प्रतिमा राखलेली आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर आम्ही घेऊन जगतो. वर्षातनं 365 वेळा शिवजयंती केली ना तरी आमचं पांग फिटणार नाही. आठवा, 350 वर्षापूर्वीचा काळ डोळ्यासमोर आणा. डोळ्या देखत आपल्या आई बहिणींची आबरू लुटली. अरे मंदिराच्या मंदिर उद्ध्वस्त केली. आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, निजामशाही थया थया नाचत होती मस्तकावर. औरंगजेब मुघलांचा बादशाह तळ ठोकून बसला होता, कधी दख्खन हातात येईल. या काळात, ज्या काळात माणूस जगायला विसरला होता त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. जसा राजांचा जन्म झाला, मुठभर मावळे हातात, वयाच्या 7व्या वर्षी स्वराज्याच्या स्थापनेची शपथ घेतली. बाजी मुरारबाजी, तानाजी, यसाजी, सूर्याजी, कोंडाजी, फुलाजी, फर्जंद, धनाजी, संताजी, मोरोजी, बहिर्जी, मोरे, घोरपडे, होते निंबाळकर, बांदलकर, जेधे. अरे काय होणार आहे एवढ्यांनी? एक एक मावळा लाखांची ताकद घेऊन मिरवत होता. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं वर्णन करावं ना, कशी त्रिकाळ चमकत होती त्यांच्या तलवारीची पाती, कशी त्रिकाळ चमकत होती त्यांच्या तलवारीची पाती. नाव ऐकून छत्रपती वाटे सैतानाला भीती, नाव ऐकून छत्रपती वाटे सैतानाला भीती. राजाच्या छातीत मराठी मातीत रयत सुखात राहिली, राजाच्या छातीत मराठी मातीत रयत सुखात राहिली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, राजाची जयंती आली, शिवरायांची जयंती आली.
राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली,
माझ्या राजाची माझ्या राजांची जयंती आली, शिवरायांची जयंती आली.
राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली.
टाळी टाळी. छत्रपती शिवाजी महाराज की. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायांची जयंती आली. विचारांनी.